एका साध्या इन्स्टाग्राम कमेंटमुळे आरोग्यसेवा क्षेत्रात अक्षरशः एक वादळच उभं राहिलं. पण प्रश्न हा आहे की हे प्रकरण खरंच फक्त एका कमेंटपुरतं मर्यादित आहे की याच्यामागे काहीतरी मोठी, अधिक खोलवर रुजलेली समस्या दडलेली आहे? चला तर मग या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊन नेमकं काय घडलंय हे समजून घेऊया. बघा, हे एकच वाक्य या प्रकरणाचं गांभीर्य सांगायला पुरेसं आहे. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. ही लढाई फक्त ऑनलाईन नाहीये. नाही, ही लढाई आहे व्यावसायिकांच्या आत्मसन्मानाची, त्यांच्या कामाच्या, त्यांच्या प्रतिष्ठेची. तर मग कुठून झाली या सगळ्याची सुरुवात? प्रत्येक वादळामागे एक छोटीशी ठिणगी असते, नाही का? पाहूया या वादाची ठिणगी नेमकी कुठे आणि कशी पडली आणि एका लहानशा प्रतिक्रियेने इतकं मोठं वादळ कसं काय निर्माण केलं? तर या संपूर्ण प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत डॉक्टर ankur soni. त्यांच्याच एका इन्स्टाग्राम प्रतिक्रियेमुळे असं म्हणतात की या वादाला तोंड फुटलं. आता सूत्रांनुसार या प्रतिक्रिया फक्त अव्यावसायिक नव्हत्या, त्या खूपच अपमानकारक आणि लिंगविशिष्ट होत्या. म्हणजे खास करून महिला नर्सिंग स्टाफला लक्ष्य करून केल्या गेल्या होत्या. अर्थात ते आक्षेपार्ह शब्द काय होते हे आपण इथे सांगणार नाही, पण त्यांचा रोख समजून घेणं महत्त्वाचं आहे.
बरं, जेव्हा असं काही घडतं तेव्हा प्रतिक्रिया तर उमटणारच, स्वाभाविक आहे. मग आरोग्य सेवा समुदायाने आणि विशेषतः नर्सिंग स्टाफने यावर काय पाऊल उचललं? चला पाहूया.
यालाच उत्तर म्हणून काही महिला नर्सिंग अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन एक ऑनलाईन याचिका सुरू केली आणि ही एक कृती त्यांच्या एकजुटीचं आणि त्यांच्या विरोधाचं एक खूप मोठं, एक शक्तिशाली प्रतीक ठरली.
कधीकधी बदलासाठी ना फक्त एकाच गोष्टीची गरज असते, फक्त एक कृती. आणि इथे ती कृती होती ही याचिका. फक्त एका पुढाकाराने संपूर्ण व्यावसायिक समुदायाला एकत्र आणलं, त्यांना आवाज उठवण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं.
पण आता पुन्हा तोच प्रश्न, हा वाद फक्त एका व्यक्तीच्या कमेंटपुरता मर्यादित आहे का? तर सूत्रानुसार उत्तर आहे नाही. ही केवळ एक घटना नाहीये, तर एका खूप मोठ्या आणि गंभीर समस्येचं हे एक लक्षण आहे. चला याच्या मुळाशी जाऊन बघूया. कारण अशा घटनांचे परिणाम खूप दूरगामी असतात, नाही का? पहिलं म्हणजे कामाचं वातावरण खराब होतं. दुसरं, याचा थेट परिणाम रुग्णसेवेवर होतो. एवढंच नाही तर सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्या पिढीसमोर एक चुकीचा आदर्श ठेवला जातो. हे बघा, नर्सिंग स्टाफला हॉस्पिटलचा बॅकबोन म्हणजे कणा म्हटलं जातं आणि ते खरंच आहे. रुग्णसेवा असो, व्यवस्थापन असो किंवा प्रशासनाचा भार असो, सगळं तेच तर उचलतात. म्हणूनच त्यांचा सन्मान करणं म्हणजे संपूर्ण आरोग्य यंत्रणेचा सन्मान करण्यासारखं आहे.
आता इथे एक संकल्पना समजून घेणं खूप महत्वाचं आहे. मायक्रो ॲग्रेशन्स. मराठीत याला सूक्ष्म अपमान म्हणू शकतो. म्हणजे काय, तर हे असे छोटे छोटे अपमान असतात जे कदाचित बोलणाऱ्याच्या लक्षातही येत नाहीत. वरवर अगदी किरकोळ वाटतात, पण जेव्हा ह्या गोष्टी रोजच्या रोज वारंवार घडतात, तेव्हा त्या मानसिक आरोग्यासाठी आणि कामाच्या वातावरणासाठी खूपच घातक ठरू शकतात. आणि जेव्हा कामाच्या ठिकाणी असा अनादर वाढतो ना, तेव्हा त्याचे परिणाम थेट दिसायला लागतात. कर्मचाऱ्यांवरचं मानसिक ताण वाढतं, कधीकधी प्रकरण संपापर्यंत जातं आणि अनेकदा तर चांगले कुशल कर्मचारी राजीनामे देऊन निघून जातात. आणि याचा फटका शेवटी कोणाला बसतो, तर संपूर्ण आरोग्य यंत्रणेला. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण समस्या काय आहे हे पाहिलं, पण मग यावर उपाय काय? चला तर या शेवटच्या भागात आपण बदलासाठी कोणती ठोस पावलं उचलता येतील यावर एक नजर टाकूया. तर इथे दोन्ही व्यावसायिकांसाठी एक खूप स्पष्ट संदेश आहे. एकीकडे नर्सिंग स्टाफने अशा अपमानास्पद वागणुकीविरोधात ठामपणे उभं राहायला पाहिजे आणि दुसरीकडे डॉक्टरांनीही आत्मपरीक्षण करायला हवं. आपल्या सहकाऱ्यांमध्ये जर असं चुकीचं वर्तन दिसत असेल तर त्याला वेळीच रोखायला हवं, कारण ही जबाबदारी दोघांचीही आहे. या बदलाचा भाग होण्यासाठी तीन सोप्या पायऱ्या सुचवल्या आहेत. पहिलं, त्या याचिकेवर सही करा. दुसरं, जनजागृतीसाठी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे शेअर करा. आणि तिसरं, आपले स्वतःचे अनुभव ते योग्य व्यासपीठावर पण आदराने मांडा.
आणि जाता जाता एक गोष्ट आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवली पाहिजे. व्यावसायिक सन्मान ही काही एकदा मिळून संपणारी गोष्ट नाहीये. तो रोजच्या वागणुकीतून, रोजच्या कृतीतून सतत जपावा लागतो. मला वाटतं हाच या संपूर्ण प्रकरणाचा खरा संदेश आहे. तर मग आता एक विचार करूया. आपल्या कामाच्या ठिकाणी खरा व्यावसायिक सन्मान कसा दिसतो? तो फक्त बोलण्यापुरता, शब्दांपुरता मर्यादित आहे की आपल्या कृतीतही उतरतो? ह्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपण शोधू, तेव्हाच खऱ्या बदलाच्या दिशेने पहिलं पाऊल पडेल असं म्हणायला हरकत नाही.